नमस्कार, आपला परिचय द्या आणि हे जे आत्ता जे आपल्या शेतामध्ये उभे आहेत हळद आणि केळी संदर्भात, याची थोडीशी एक मिनिटामध्ये माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव शुभम नारायणराव देशमुख, राहणार सेनगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
ओके, मोबाईल नंबर आपला?
मोबाईल नंबर सत्तर वीस पंच्याण्णव अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर.
ओके. आता ही हळद किती एकर आहे आपली?
हळद माझी सव्वा दोन एकर समजा असेल.
सव्वा दोन एकर जवळपास आहे.
हो, सव्वा हो, पंचवीस क्विंटल घेणं समजा.
आणि पाठीमागे एक केळीचा प्लॉट आहे आपला आता सध्या.
हा केळीचा प्लॉट आपलाच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा किती किती झाड आहेत केळीचे?
केळीचे दोन हजार झाडं पकडून चला.
दोन हजार.
हो,
ओके. पर आपली उत्पादनं नेचर केअरचे तुम्ही किती वर्षापासून वापरता?
मी जवळपास दोन चार चार वर्ष तरी समजा. हो, चार वर्ष माझ्याजवळ शेती आली तेव्हा.
चार वर्षापासून वापरताय. ओके.
हो,
पण त्याच्याबद्दल तर काय आपलं फीडबॅक काय नेचर केअरचे आमचे जे ग्रीन हार्वेस्ट आहेत किंवा बाकी?
ग्रीन हार्वेस्टर चांगलं स्टँडर्ड आहे.
हम्म.
जसं खत आपण शेणखत वापरतो त्याच प्रकारचं आहे, त्याच प्रकार त्याच्या पदा स्टँडर्ड आहे.
हम्म. बरं. ओके.
चार वर्ष झालं मला अनुभव आलेला आहे. केळीला टाकलेला आहे, हळदीला टाकलेला आहे.
बरं, काय बदल वाटला तुम्हाला?
ग गिरनरी आलेली आहे, गिरनरी आलेली आहे, चकाचकी समजा.
ओके,
फुटव्याचं प्रमाण बी आता इथून पुढं समजा नेमकंच लागू होईल.
ठीक आहे. बरं, आता याच्यामध्ये आपण ज्या हळदमध्ये उभे आहेत या प्लॉट संदर्भात मला थोडंसं आपल्याला विचारायचं आहे की या हळदीच्या दोन्ही रोपामधलं आपण अंतर व्यवस्थित ठेवलेलं आहे. बरं, याच्या मागचा उद्देश आता आम्ही तर शेतकऱ्यांना सांगतोय, पण आपण पण थोडंसं सांगावं.
हो हो, नाही, गेल्या वर्षी माझं अंतर जरा दाट झालं होतं, मी नव्हतो शेतात त्यावेळेस, दाट केलं होतं बायांनी. तर यावर्षी जरा मी अंतर जास्त केलं, फुटव्याची संख्या वाह वाढणार समजा, भरपूर अंतर आहे, एका एकीचं समजा अंतर आहे.
हां, एका इथेपर्यंत एका दोन्ही रोपामध्ये अंतर ठेवलेलं आहे.
हां, आता इथून इथून समोर आता फुटव्यांची संख्या वाढणार समजा, इथून अंतर वाढणार.
फोटो आपण वाढायला लागलेला आहे. हां, ओके. हे ठेवण्यामागचा उद्देश?
गेल्या वर्षी उत्पन्न कमी झालं दाटला, यावर्षी पतली केली, यावर्षी उत्पन्न बघू.
हम्म, हम्म, हम्म.
होतावच तर उत्पन्न होतेच मला माहिती, कारण की मी माझी बी बी एस सी ॲग्री झालेली, त्या हिशोबाने समजा आपण बघू.
ओके, ठीक आहे.
ट्राय करायला का जाते, गेल्या वर्षी दाटची ट्राय केलं, यावर्षी पतले ट्राय करू.
नाही, शंभर टक्के तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होणारच आहे.
सध्या करमत नाही, स्टार्टला कोणत्याच पिकात करमणार नाही.
हम्म, हम्म. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
Thank you.